आहे बा हु ली. ज्याला येत असेल त्याने हात वर करायचं. आरुषी सांग.
बादवणी शब्दच तोडला.
तिने तर शब्द जुकी वेगळाच सांगितला तिने.
बादवणी.
हा.
बादवणी.
हा, नीट ऐका.
बावली.
काय सांगितलंय?
बावली.
बर, मी शब्द काय सांगितला होता? बा हु ली. काय होतं जोडून?
बावली.
बरोबर. ऐका पुढचं, ऐका आता पुढचं ऐका.
बाहुली बाहुली बाहुली.
नीट ऐका हा. ड बा. पांडू सांग.
डब्बा.
शाबास. आता ज्ञानेश्वरीला सांगणार आहे हा. ऐका बरं का नीट.
तिथे मी लोक चांगलं
हा, दी दी. काय होतं जोडून? हम्म?
डी डी
दी होतो. ईशा सांग रे, काय होतो?
डी डी डी.
दीदी होतो. मस्त. आता पुढचा ऐका बरं का शब्द.
लक्षातच नाही.
फु ल पा ख रू.
फुलपाखरू फुलपाखरू.
अरे, सांगायचं नाही. आपलं काय ठरलंय? हातवर करायचं ना.
फुलपाखरू.
हा, मग ऐकून नंतर सांगायचं.
टीचर सांगू का फुलपाखरू?
बरं, पुढचा शब्द ऐका पटापट आता. गा य. सांग. शाबास, मस्त. असं पटकन ज्याला विचारलं त्याने पटकन सांगायचं हा. ऐका नीट, पुढचं ऐका नीट. ता ई. प्राची सांग.
ताई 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 ताई
नाही नाही नाही, सगळ्यांनी सांगायचं. ते बघ, तिचं लक्ष नव्हतं पण तिला कळून गेलं तुम्ही सांगितल्यामुळं.
ताई.
आता नीट लक्ष दे बरं का.
आता तिला
आता फक्त प्राची सांगणार आहे हा. आता फक्त प्राची सांगणार आहे. ऐक नीट.
लाल रंगाची पाण्याची बाटली आणून दे.
मा ती. शाबास, मस्त. येतं येतं बरं का तिला पण. मस्त. आर्यनला सांगू का आता? आर्यन, आर्यन आहे का? आ र्य न.
चार.
काय होतं जोडून? आ र्य न जोडून काय होतो? वा, मस्त.